अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत, जे की गाव की शहर अ, याबद्दल आपण लोकांचे मत जाणून घेणार आहोत आणि ते काय सांगतात ते आपण आज मांडणार आहोत या व्हिडिओमध्ये. आता मी शिवाजीनगरला आलो आहे आणि आता पाठीमागं बघू शकतो मेट्रो स्टेशन आहे शिवाजीनगरचं आणि आता आपण इथं काही प्रश्न विचारणार आहोत. तर मला तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
नमस्कार, संतोष भगवान धनवडे.
बर, तर संतोष सर, माझा पहिला प्रश्न आहे, गाव आवडते की शहरात राहायला आवडते?
गाव आवडतंय.
गाव आवडते. बर.
शहर किंवा गाव हा प्रश्न महत्वाचा नसून इथं आपलं घर हा प्रश्न महत्वाचा आहे. शहरात असो की गावात असो, आपलं घर महत्वाचं आहे. आपल्या घरी राहायला नक्कीच आवडेल, ते शहरात असो किंवा गावात असो.
अच्छा, बरं.
आ, शहरात राहायला आता राहणं भागच आहे शहरात, पण गावात राहायला खूप खूप आवडतं.
बरं. अच्छा.
आता शहरात राहणं कसं भागच झालंय.
मला गाव आवडतंय.
गाव आवडते तर गावाकडेच.
शंभर टक्के गावालाच.
मला गावाकडे राहायला आवडतं.
बर.
असं जर विचारलं तर शहर पण चांगलं आहे, गाव पण, बट त्यातल्या गावाकडे खूप मस्त आहे.
अच्छा, तर गाव आवडते तर का आवडते?
गावाकडे भारी आहे, सर्वजण एकत्र येतात.
बरोबर.
आता तुम्ही बघू शकता, इथं जर एखादा ऍक्सिडेंट झाला काय मोबाईल घेतात आणि शूटिंग काढायला सुरुवात करतात.
हो हो. काढतात.
पण गावाकडे जर असं काय झालं तर सगळे तो धावत येतात किंवा काय झाले काय झाले बघवा. इथं तसं नाही, सगळे जर मोबाईल काढतात आणि शूटिंग काढायला सुरुवात करतात. आणि सगळ्याच येतलंय ना शहरातल्या माणसांनी इन्स्टा, युट्यूब याच्या फेमस व्हायसाठी लय हौस आहे.
हो. हो. बरोबर आहे.
त्यामध्ये शूटिंग काढतात, कोण गेलं कोण नाही काही फरक पडत नाही असं आहे. आणि गावाकडचं सांगायचं झालं ना सर, गावाकडची मजाच वेगळी सर.
हा बरोबर.
तिथं पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये देऊन स्विमिंग करायला लागतं. पण गावाकडे मस्त कॅनल मध्ये असो, नदीत असो, विहिरीत असो, मस्त मजा.
वातावरण वातावरण लय खूप गरजेचं आहे. वातावरणामुळेच राहायला खूप आवडतं. मोकळी हवा.
राईट राईट
इथं कसं एकदम दम घुटमरल्यासारखं होतंय.
प्रदूषण आहे.
कारण की तिथं सुख आहे, शांती, समाधान.
बर.
गावाकडचं जीवन हे खूप भारी आहे. इकडचं सगळं अं, ह्याचं आहे जीवन, का म्हणतात, धावपळीचं जीवन आहे.
धावपळीचं आहे.
गावाला सगळं आपल्याला नॅचरल भेटतं, इकडे पूर्ण हायब्रिड भेटतं.
हायब्रिड आहे.
त्यामुळं
गावाकडेच आवडेल.
गावाकडच्या ज्या गोष्टी आहेत ज्या की इथे शहराकडे त्या भेटत नाहीत, त्याच्यामुळे मिस करतो मी त्या गोष्टी.
बरोबर.
अ, प्रदूषण नाही, ट्रॅफिक नाही, हेल्दी लाईफ आहे, फूड चांगलं व्यवस्थित भेटतं.
बरोबर आहे.
सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत असं नॉर्मली जर बघितलं.
तर पुढचा प्रश्न, तुम्ही शहरात किती दिवसापासून राहता?
तर शहरात झाले तरी मला आठ नऊ वर्ष झाले सर.
बर.
सात ते आठ वर्ष झालं आज मी पुण्यात आहे.
आता मला येऊन इथं पाच सहा महिने होतात. मला इंजिनिअरिंगला नंबर लागला, सो यावाच लागलं.
अच्छा.
आता सो इकडे.
शहरात आता मी सात आठ वर्ष झालं राहतो मी.
बर, मग गाव?
सात आठ वर्ष झाले.
सात आठ अं, महिने?
सात आठ वर्ष.
वर्ष झाली. बर, वा.
मी पुणे शहरात कमीत कमी दीड वर्षापासून राहतो.
बर बर.
पुण्यामध्ये तर पाच वर्षापासून राहतो.
पाच वर्ष झाली. बर बर बर, ठीक आहे. मग गावाकडील कोणत्या गोष्टी मिस करता तुम्ही शहरात?
गावाकडे आईच्या हातची भाकरी.
वा वा, छान.
मस्तपैकी.
गावाकडच्या तसं असं गावातल्या आठवणीत रमायला होतं तसं बघायला गेलं तर खूप एक शांत वातावरण असतं गावाकडच्या लोकांना, म्हणजे अं, गरज नसते बाकीच्या गोष्टीचं टेन्शन घ्यायची. आज दोन तारीख आहे तर शहरातल्या लोकांना टेन्शन आहे की उद्या हप्ते जाणार आहेत, परवा दिवशी सॅलरी आली की नाही आली, भाडं द्यायचं आहे.
अच्छा.
ह्या सर्व गोष्टीपासून गावाकडचं जीवन पूर्णपणे मुक्त आहे.
बरं.
एकदम शांत जीवन गावाकडचे लोक जगतात.
मिस करणारी गोष्ट म्हणजे आई. आईला तर खूप मिस करतो.
Right, वा वा, छान.
आईचं जेवण, आणखी गावाकडले मित्र, स्विमिंग, आईच्या हाताचं जेवण खूप खूप मिस करतो.
तर
गावकडचं शाळेत जाणं, परत गावकडचं वातावरण, पोहायला जाणं, सगळ्या गोष्टी म्हणजे.
हो बरोबर.
आई वडिलाचं प्रेम, घरचं जेवण, अं, शेतातले कामे.
बरोबर आहे.
सगळ्यात जास्त घरचं आईचं जेवण, जेवण.
आईच्या हातचं जेवण, वा वा.
दुसरी गोष्ट गावाकडे शेत जे असते, आपण शेतात जातो किंवा ते एन्व्हायरमेंट जे पूर्ण की खूप जास्त त्याला मिस करतो.
राईट राईट
गावाकडे म्हणजे जे की राहणसहन वगैरे झालं, त्यानंतर ज्या नैसर्गिक गोष्टी वगैरे झाल्या त्या गोष्टी मी मिस करतो.
नैसर्गिक गावाकडून शहरात यायचं कारण काय आहे?
शेवटी कसं असतं ना, प्रत्येकाला जावं लागतं, घर सोडावं लागतं प्रत्येकाला, किती मोठं झालं तरी.
हम्म.
मुख्य कारण हे म्हणजे नव्वद टक्के लोकांचं मुख्य कारण तर अर्थकारणच असतं.
बर.
गावाकडून शहरात येण्याचं मूळ आणि एकमेव कारण म्हणजे पैसे कमवणं हाच आहे.
कारण म्हणजे एकच, शिक्षण. एज्युकेशनसाठी यावंच लागतं.
शिक्षणासाठी.
गावाकडे तेवढी एज्युकेशनची सुविधा नाही, ते यावंच लागतं.
बरोबर.
रोजगार, पैसे कमवण्याची संधी.
अं, रोजगार.
रोजगार.
रोजगार, शिक्षण.
शिक्षण, बरोबर.
कारण म्हणजे रोजगार.
रोजगार.
रोजगार या निमित्तानं शहरात आलो.
शिक्षण, रोजगार.
रोजगार.
ॲक्च्युली मी सी ए करतो आता सध्या आणि क्लासेस वगैरे तेवढे जास्त तिथे अवेलेबल नाही आहेत, स्कोप नाही आहे. म्हणजे आता बघितलं समजा आमचं हिंगोली जिल्हा आहे, मराठवाडा सगळ्यात दुष्काळग्रस्त, सो तेवढ्या जास्त ऑपॉर्च्युनिटीज नाही आहेत तिथं, त्यामुळे.
हा. बरोबर. त्याच्यामुळे इकडे यावं लागतं. हा. तर जर समजा तुम्हाला आता संधी मिळाली गावाकडे परत जायची तर जाल का?
हो.
ठीक आहे.
जर का माझ्या खिशात डिझायर्ड अमाऊंट असेल तर नक्कीच.
बरं. अच्छा.
नक्कीच आहे, गावाकडेच करायचं. फक्त इथे एज्युकेशन करते, बट गावाकडेच फ्युचर करायचं.
अच्छा.
हा, जाईल.
जाताल का?
फिक्स.
ठीक आहे, वा.
उद्या म्हणतो तर उद्या जाऊ.
मी फर्स्ट प्रायोरिटी त्यालाच देईन.
वा, छान. तर
ऑब्विसली न जाण्याचं काही रिझनच नाही.
Right. पुढचा क्वेश्चन आहे, गावाकडे कोणत्या गोष्टी कमी आहेत ज्या शहरात आपल्याला आहेत असं वाटतंय?
गावाकडे उदरनिर्वाह करण्यासाठी भरपूर, कारण का प- आम्ही मस्त शेती करू शकतो, आम्हाला शेती आहे भरपूर, पण त्या मालाचा ना भाव नाही होत.
बरोबर.
इथं तुम्ही बघता वेपर्स मध्ये ना चार चिप्स असतात, पण पाच रुपये जातात.
चार हो.
पण इथं बटाटा सोडून जातात, बटाटा, टोमॅटो असो, काही असो, टोमॅटो सॉस जर घ्यायला गेलं ना तरी महाग आहे.
महाग आहे.
पण गावाकडे तसं काही नाही.
म्हणजे रोजगार कमी आहे समजा गावात.
हो, गावाकडे भरपूर रोजगार कमी आहे.
गावाकडं शिक्षण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अ, अ, जे आपण इमिग्रेशन म्हणतो, इमिग्रेशन करण्याचं मुख्य कारण अ, तीन गोष्टी आहेत. जसं की माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. तसंच मानवाच्या अजून तीन नवीन गरजा निर्माण झालेल्या आहेत, शिक्षण, आरोग्य, रोजगार.
बरोबर.
गावाकडे शिक्षणासाठी संधी उपलब्ध नाही आहेत, आरोग्याच्या संधी उपलब्ध नाही आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे रोजगार. रोजगारातून जे अर्थकारण वगैरे निर्माण होतं ते गावाकडे अजून उपलब्ध नाही आहे. त्यामुळे शहरात अ, येण्यास भाग पडतात लोक बऱ्यापैकी.
बरोबर.
शहरात भेटतात तेच हाय फॅसिलिटी फॅसिलिटी खूप भेटतात.
हा. फॅसिलिटी.
गावाकडे तितकी फॅसिलिटी हा, हॉस्पिटल, कॉलेजेस, त्याच्यामुळे ते यावं लागलं.
Hospitality असेल, कॉलेजेस, बरोबर.
इंडस्ट्रीज नाही आहेत ॲक्च्युली.
Industry रोजगार.
मला वाटतं की जर गावाकडे जर लोकांना रोजगार झाले, लोकांना थोडं नॉलेज भेटलं, म्हणजे ॲक्च्युली कसं स्कूल कॉलेज तेवढ्या लेवलचे नाहीये, त्यामुळे नॉलेज नाही नाही आहेत आणि कसं लोकांना इन्कम जनरेट करण्यासाठी ऑप्शन नाही जसे शहरात आहेत आपल्याला, तर ते एक दोष कमी आहे गावाकडे म्हणजे.
बरोबर. हो. हम्म. बरोबर. रोजगार महत्वाचा आहे.
अं, शिक्षण आणि कनेक्टिव्हिटी असेल, हॉस्पिटल्स असतील.
कनेक्टिव्हिटी, बरोबर आहे. हॉस्पिटल असतील.
म्हणजे त्या
रोजगाराचं, बाकीचं सगळं.
रोजगार.
गावाकडं शिक्षणाचा, मॉडर्नायझेशनचा अभाव आहे, रोजगाराचा अभाव आहे.
बर. बरोबर.
प्राथमिकता रोजगाराचा अभाव असल्यामुळे शहराकडे वाट, म्हणजे जे युथ राहतं, reason रोजगार.
मेन रिझन रोजगार. पुढचा प्रश्न आहे, गावाकडे मुलं <clears throat> शहरात येऊन समजा भरकटतात म्हणतात किंवा व्यसनाच्या आहारी जातात, हे कितपत खरं आहे?
हा, खरं हे खरं आहे.
अच्छा.
कारण का जातातच, कारण गावाकडे कसं असतंय, आपले सगळे नातेवाईक असतात आणि त्यामुळं हा त्यामुळे माणूस कसं होतंय, भरकटत नाही.
हा. नातेवाईक असतात
इथं कोण बघायला नसतंय.
कोणी बघत नाही.
आणि इथं कसं आहे, मुली असो मुलं असो सगळे, पण येणारे प्रत्येक जण जर समजा आई बापाची जाणीव असेल तर कोण नाही भरकटू शकत असं मला वाटतं.
बरोबर.
ते प्रत्येकाचं वैयक्तिक राहतं, पण ज्यांना घरून खडकी बसलेली आहे ते विद्यार्थी मी इथे चांगल्या दिशेने जाताना पाहतोय.
वैयक्तिक राहतं. चांगल्या दिशेने जातात.
जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के लोकांना लागू होत आहे.
बरं.
गावाकडील मुलं येतात, शहरात येतात, अं, पहिल्यांदाच पैसे वगैरे हातात आलेले असतात, जगमगाट असतात आजूबाजूला. तर बऱ्यापैकी लोक, मुलं स्पेसिफिकली कॉलेज मुलं, आज पण तुम्ही जर का कॉलेज कॅम्पस वगैरे फिराल तर ऐंशी ते नव्वद टक्के मुलं व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. त्यामध्ये बरेच आहेत जे की पुढच्या पिढीसाठी खूप हानिकारक ठरू शकतात.
अच्छा.
अशा व्यसनाच्या लोक आहारी गेले. दारू वगैरे हे तर आता खूप कॉमन गोष्ट झाली आहे, मुलं त्याच्याही पुढे गेलेले आहेत.
बरं.
संस्कारावर राहिलं ना, मला त्याचे संस्कारच नाही भेटले, ते विषय ते स्वतःवर ते घरच्यावर असतं, घरचे संस्कार कसे दिले लहानपणी.
संस्कारावर. बरोबर. राईट राईट खरं आहे.
शंभर टक्के खरं आहे.
प्रत्येकाच्या मेंटॅलिटीवर आहे.
बरोबर.
काय लोक काय त्यांना घेऊन जात नाही ते आता आपल्या मनाची तयारी नसेल, एखादी गोष्ट काय चुकीची तर नाही करू शकत. हे स्वतःवर आहे.
बरोबर आहे.
त्यांच्या घरचे शेती करतात आणि त्या गोष्टी त्यांना जाणीव होते, ते भटकण्याचे प्रमाण खूप कमी आहे.
जाणीव आहे. खूप कमी आहे.
बट आता काही काही लोक नसतात का वीस तीस टक्के जस्ट मजा म्हणून येणारे, म्हणजे शहरातून पण दुसऱ्या शहरात जाऊ शकतात, समजा पुण्यातून दिल्लीत जाणारे, म्हणजे गावातूनच येतात असं काही नाहीये, म्हणजे ज्यांना करायची ते काय, फक्त आपण धा- लक्षात ठेवायला पाहिजे बा आपण कुठे जरी गेलो तर आपण कुठून आलोय, आपल्या घरचे काय करतात, जाणीव ठेवायला पाहिजे.
अगदी बरोबर. हा. बरोबर हा. आपली ते जाणीव ठेवायला पाहिजे.
कारण कसं जर आपल्या घरचे
चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण याच्या अगोदर रिक्षा चालकांचे आयुष्य कसं असते याच्यावर एक टॉपिक आणलेला आहे, तर तो पण व्हिडिओ बघा, कारण आपले व्ह्यू भरपूर येतात पण सबस्क्रायबर लोक खूप कमी करतायत. तर रॅन्डम लोकांना क्वेश्चन जेव्हा विचारायचे असतात त्यातले ते बरेच लोक नाही म्हणतात, इंटरव्ह्यू देतात आणि त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेतो. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.